हाय, हॅलो, नमस्कार. आज आपण निघालोय बाजारात. तर आज तुम्हाला सोमवारचा बाजार दाखवते मी. चांदवडचा सोमवारचा बाजार बघूया आपण. ओके.
वीसला अर्धा, तीस रुपयाला एक किलो काकडी गाजर. भेंड्या करू का वीसला अर्धा? लांब भेंडे कापायच्या, रपा रप रपा रप रपा शापूर आहे. वीसला अर्धा. पंधराला अर्धा किलो घ्या. भेंड्या वीसला अर्धा, भेंड्या वीसला अर्धा, भेंड्या वीसला अर्धा.
दहा रुपये चला इकडं भाजी. दहा रुपये फक्त चला भाजी. चला दहा दहा रुपये भाजी चला. दहा रुपये भाजी, दहा रुपये भाजी चला इकडं, दहा रुपये भाजी.
तीस रुपये.
दहा रुपये.
कशी दिली गवर? तीस रुपये. दोन हातात जर पैसे असेल तर बाजार करायचा कसं काय? काय करता?
अर्धा का पावशेर? काय घेऊ? अर्धा घेऊ. काही एवढा माल मग अर्धा घ्या ना, मग काटा पाना पुढे गेला.
पन्नास रुपयाला अर्धा. ठीक आहे.
बोला मुंगी उंगी लाल मुंग्या खडू बोला. लाल मुंग्या खडू.
त्यांना म्हणा एक दोन वस्तू व्यवस्थित लावले ना.
मुंग्याचा खडू.
शेपू पालक कसे दिले?
मी आत्ताच बाजारातनं आलेली आहे. भाजीपाला बाहेर काढलाय पिशवीतनं, बघू शकता एवढा भाजीपाला आणलेला आहे मी. तरी पण भरपूर आणलेला आहे. आणि नाही पण नाही जरी हा पुरला तरी पण इथे आठवडा बाजारामध्ये गुजरी भरते आठवडाभर, मग तिथूनही फ्रेश भाजीपाला आणू शकतो आपण. आणि आजूबाजूला आपल्या नातं गोतं असतं ते पण वानोळा आणत राहतो, मग ते ते वानोळा पण येतो, त्याच्यामुळे भरपूर भाजीपाला होऊन जातो. मी काय काय आणलं ते दाखवते तुम्हाला. पोंगे आणले मुलांना तळण्यासाठी. तसे आपण उन्हाळी वाळवणामध्ये भरपूर प्रकार केलेले, पण मग वेगळं काहीतरी मुलं पो पोंगे पण आण मम्मी, बरं चला पोंगे पण आणले. फ्लावर आहे, खुरसणी आणलेली, मुलांना खुरसणी चटणी खायची, यांनाही आवडते. तर मग आता आपण शक्यतो आहे ना खुरसणी चटणीचा व्हिडिओ बनवेल मी, तो तुम्ही चॅनलला जाऊन बघू शकताय. आणि मोहरी भेटली मला शेतकऱ्याकडे, चांगली मिळाली, मग घेतली मी ती, छान फ्रेश आहे अगदी. आणि बटाटे आणलेले, बटाटे पण चांगले मिळाले. शेवग्याच्या शेंगा, लसूण, लसणाला भरपूर भाव आहे, लसूण आणलाय. आणि गवारच्या शेंगा, गवारच्या शेंगा चांगल्या शेतकऱ्यांकडून फ्रेश मिळाल्या. या ओल्या शेंगा आणल्या भाजून खायला. भेंड्या, टरबूज आहे, कोथिंबीर, कोथिंबीर गावठी कोथिंबीर आहे, त्याच्यामुळे अशी छोटी बुटकी जुडी आहे, पण गावठी आहे, तिला स्वाद छान राहतो. आणि हे थोडंसं जिरे वगैरे आणलंय, बरं असतं आहे तरी पण मग एक्स्ट्रामध्ये घेतलेलं बरं. मला छोटूसा टिल्लूचा चमचा आवडला, तो घेतला मी, छान वाटला तो, तोही घेतला. आणि टोमॅटो एकदम फ्रेश फ्रेश मिळाले मला, मोठे मोठे एकदम फ्रेश टोमॅटो मिळाले, ते पण आणलेले. आणि टरबूज, टरबूज आहे आता कसं उन्हाळ्याचं टरबूज, फ्रूट अजून आणायचे होते, पण हे बोलले मी घेऊन येईल, तू काय तुला वाटेल तेवढं एखादं घेऊन ये. मग टरबूज आणलेले. अशा प्रकारे भाजीपाला आणलेला आहे. आणि जर तुम्हाला जर माझा हा आठवडे बाजाराचा व्हिडिओ जर आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. Okay, bye.